मंत्री महोदय, पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांचं शुभ आगमन होत आहे. मी विनंती करतो, आपण सगळ्यांनी उभं राहून टाळ्यांच्या गजरामध्ये जोरदार स्वागत करूया.
डिपार्टमेंट ऑफ हेल्थचं बघितलं तर आपण या तीन जे इनिशिएटिव्ह AIचे आहे ते आपण सुरुवात करणार आहे. पहिले आहे चाइल्ड नरिश AI, याच्याबद्दल थोडक्यात माहिती मी आपल्याला पुढे देणारच आहे मित्रांनो. दुसरा आहे AI clinical chatbot आणि तिसरा आहे एक्सरे अनालिसिस. येस, आपण एक छोटासा व्हिडिओ बघू, त्याच्यात आपल्याला थोडक्यात माहिती दिलेली आहे, त्याचं एक्सप्लेनेशन मी आपल्या सर्वांना लगेच करेल.
औषधं नव्हे तर काळजी आणि तत्परता. सिंधुदुर्गमधल्या सरकारी रुग्णालयांमध्ये आता एक क्रांतिकारक यंत्रणा कार्यरत झाली आहे, AI health suite. यामध्ये अंगणवाड्यांमधील लहान मुलांच्या वजन, उंची आणि आहाराच्या डेटावरून त्या मुलाला कुपोषणाचा धोका आहे का हे स्वतः कळवणारा एक बुद्धिमान AI सल्लागार तयार झाला आहे. डॉक्टरांसाठीही आता एखाद्या रुग्णाची प्रकृती पाहून औषध निवडणं सोपं होणार आहे. हजारो मेडिकल रिपोर्ट्सचा अभ्यास केलेली AI प्रणाली डॉक्टरांना मार्गदर्शन करणार. एक्स रे किंवा CT स्कॅनचे प्राथमिक निदान आता 30 सेकंदात 92% अचूकतेसह मिळत आहे. हा सगळा डेटा पूर्णपणे सुरक्षित पद्धतीनं वापरला जातोय. आता मी मेड AI या ॲप्लिकेशनबद्दल माहिती देणार आहे. या ॲप्लिकेशनमध्ये AI डॉक्टरांना वैद्यकीय सेवा देताना मदत करतं. चाइल्ड नरिश AI हे मॉड्यूल तालुका ते जिल्हा स्तरावर कुपोषित बालकांची ओळख करून त्यांच्यावर उपाययोजना करण्यास मदत करतं. गावागावातील स्रोतांमधून मुलांची उंची, वय व वजनाची माहिती घेऊन AI त्यांचे वर्गीकरण करतो.
डॉक्टर साहेब, आपल्याकडे या जिल्ह्यामध्ये किती कुपोषित मुलं असावीत?
साधारण 58 मुलं आहेत. 58.
बघा, आपल्या जिल्ह्यामध्ये 58 मुलं आहेत. या 58 मुलांना AI प्रकारे आपण कसं ट्रॅक करणार? तर त्यांच्यामध्ये कोणतं न्यूट्रिशन द्यायची गरज आहे, त्यांचं जेव्हा मेडिकल चेकअप केलं जाणार तर कोणतं कोणतं न्यूट्रिशन कमी आहे, कोणतं पोषक तत्वांना त्यांना गरज आहे. याच्यानंतर ज्या कन्सर्न अधिकाऱ्याला आपण सांगितलं आहे याच्यामध्ये आपण मास मेसेज डिस्पॅच पण सुरू करणार आहेत की ज्या ज्या कन्सर्न अधिकाऱ्याला आणि कर्मचारीला आपण जे सांगितलं आहे त्यांनी ते काम केलं आहे की नाही, त्याच्यानंतर ते पोषक तत्व दिले आहेत की नाही, कोणत्या तारखेला दिलं आहे, हे सगळं ट्रॅकिंग जे आपल्याला डिफिकल्ट जात होतं ते ट्रॅकिंग याच्या मदतीने सोपं पडेल.
आता पुढचे 25-50 वर्ष हा महाराष्ट्रातला नाही देशातला पहिला AI युक्त जिल्हा म्हणून आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची ओळख होणार आहे.
सेकंड डिपार्टमेंट आहे पोलीस डिपार्टमेंट. तर पोलीस डिपार्टमेंटमध्ये पण आम्ही interactive AI chatbot, facial recognition, object detection आणि AI driven data visualisation हे आम्ही सुरुवात करत आहेत आता. याच्यामध्ये इंटरॅक्टिव्ह AI chatbot म्हणजे नवीन नवीन जे माननीय सुप्रीम कोर्ट, माननीय हायकोर्ट यांच्याकडनं डायरेक्टिव्ह येतात, आपल्या गव्हर्नमेंटकडनं जे डायरेक्टिव्ह येतात, स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा आमच्या जे DG office, उच्च जे कार्यालय आहे त्यांच्याकडनं जे डायरेक्टिव्ह येतात ते कधी कधी ट्रॅक करणं आणि त्याच्यानुसारच काम करून घेणं कधी कधी डिफिकल्ट होऊन जातं. तर त्याच्यासाठी सर्व अंमलदारांना आम्ही हे पूर्ण SOP प्रमाणे की या स्टेप नंतर काय केलं पाहिजे, याच्यानंतर काय केलं पाहिजे, तर त्या प्रकारे AI chatbot आले. आता हा AI chatbot फक्त टायपिंगचा नाही आहे, पुढे जाऊन आम्ही हे पण ऍड करत आहे की व्हॉइस टू टेक्स्ट होईल, म्हणजे फक्त मोबाईलवर बोलायचं आहे, तो AI त्या टेक्स्टमध्ये ते रीड करेल आणि परत AI आपल्याला टेक्स्ट टू व्हॉइस म्हणजे तो टाईप केलेला पूर्ण व्हॉइसमध्ये तो आपल्याला सांगेल. ज्या प्रकारे तुमच्या फोनमध्ये सिरी वगैरे चालतं त्याच प्रकारे आपण हे करून घेणार आहे. त्याच्यामध्ये पोलिसांचा एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये सगळं सांगितलेलं आहे की कशा प्रकारे पोलीस आरोपींना पकडणार, काय करणार, IPDR CDR analysis कशा प्रकारे असणार. मी हा व्हिडिओ काही आपल्याला दाखवत नाही कारण की आमचे हे ट्रेड सिक्रेट्स असतात, ते सगळ्यांना कळायला, जसं ते मालिका बघून सगळ्यांनी आता फोन बंद करणं सुरू केलं आहे, म्हणून आम्ही काय हे दाखवणार नाही आपल्याला, पण टेक्नॉलॉजी आहे, मी आपल्याला हे सर्व आश्वासन देतो.
इथे टेक्नॉलॉजीचा वापर आपण कसा करणार? तर मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं, चला सुरुवात तरी करू, प्रवास तरी सुरुवात करू. नाहीच होणार नकारात्मक पद्धतीने असा विचार करून उपयोग नाही. आपल्याला अगर करायचं असेल तर इच्छाशक्ती आणि प्रवाहाच्या विरुद्ध अगर आपण प्रवास करायला सुरू केला तर मी तुम्हाला विश्वास देतो निश्चित पद्धतीने यश मिळू शकतं असं मानणाऱ्यापैकी मी आहे. ज्या निमित्ताने प्रशासन पळेल, आमचे राणे साहेब नेहमी म्हणतात प्रशासन चाललं नाही पळवलं पाहिजे. पळवण्यासाठी आता AIचा वापर आपण अतिशय प्रभावी पद्धतीने करणार आहोत आणि म्हणूनच हा आपण प्रवास करतोय. पारदर्शकता, भ्रष्टाचार कमीतला कमी आणि झिरो पेंडन्सी. आमच्या 100 दिवसाचा जो कार्यक्रम आम्हाला आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी दिला त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे झिरो पेंडन्सी असली पाहिजे.
पुढचं डिपार्टमेंट आहे RTO department. त्याच्यामध्ये आपण जे RTOचे नियमभंग जे लोक करतात, सेफ्टी गेट डिटेक्शन असेल किंवा लायसन्स प्लेट त्यांचं खराब असेल, असे काही जे नियमभंग करतात त्याला डिटेक्ट करण्यासाठी आपण हे सुरुवात करत आहोत. त्याच्यामध्ये आपण safety gate detection, licence plate recognition, facial recognition आणि इंटरॅक्टिव्ह AI chatbot यांच्यासाठी पण आपण बनवत आहोत.
सिंधुदुर्गच्या रस्त्यांवर आता शिस्तीचा ट्रॅफिक असेल, कारण हेल्मेट न घालणं, सीट बेल्ट न लावणं हे आता कॅमेऱ्यांमधून थेट ट्रॅक केलं जात आहे. या स्मार्ट यंत्रणेमुळे वाहतुकीचं उल्लंघन होताच त्या वाहनाचा नंबर ओळखून सिस्टम सारथी आणि वाहन डेटाबेसशी संपर्क साधतो आणि चलान पाठवतो. सर्व प्रक्रिया पारदर्शक आहे, कोणताही अतिरिक्त दंड नाही आणि गोपनीयतेसाठी प्रत्येक फुटेज फक्त 30 दिवसच ठेवला जातो. ह्या प्रक्रियेचा मे 2025 पासून NH 66 मार्गावर पायलट टप्पा सुरू होणार. इथे आपण व्हिडिओची माहिती पाहू शकतो आणि इथे एक समरायझेशन मॉडेल आहे जो प्रत्येक फ्रेमसाठी सविस्तर वर्णनासह व्हिडिओ फुटेजचे सारांश तयार करतो. मॉडेल इतकं सक्षम आहे की ते स्क्रीनवरून समजू शकतं की स्कूटीवर एक महिला आहे जिने केशरी रंगाचा टॉप घातलेला आहे. म्हणजे हे मॉडेल संपूर्ण वर्णन तयार करतं.
AI पूर्ण डिटेक्ट करेल की काय काय आहे, ही महिला आहे, या महिलांनी नारंगी कलरचे कपडे घातलेले आहेत किंवा कोणी जात असेल, आपल्याला हे पण सर्च करायचं आहे की जाणारा व्यक्ती आम्हाला आसावाला या जागेवरनं गेलाय, त्यांनी सफेद रंगाचा शर्ट आणि काळी पॅन्ट घातली आणि वरती स्कार्फ घातलाय. AI सगळे हे व्हिडिओ आम्हाला लवकरात लवकर सर्च करून देईल. त्याच्यानंतर मग तुम्ही बघितलं असेल की जे पण गाड्या गेल्यात आल्यात त्याचं सर्वांचं नंबर प्लेट पण AIनी रेकग्नाइज केलेलं आहे की यांचं नंबर प्लेट काय आहे.
गृह खाता असेल आणि आमचा RTO असेल, गृह खात्याची माहिती आम्हाला निवडकच देण्याची परवानगी आहे, कारण का जास्त दिलं तर खूप लोक तुम्हाला माहिती आहे तर जास्तच शिकतील आणि त्याच्यामध्ये त्रास उद्या आम्हालाच होईल. म्हणून काही माहिती हे आमच्या पोलीस खात्याकडे गुप्त पद्धतीने असून दे, जेणेकरून त्यांना उद्या त्यांच्या पद्धतीने लोकांची अजून सेवा आणि आपल्या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. आमच्याकडे गुन्हे आता उद्या आपल्याकडे घरफोड्या होतात, आपल्याकडे अन्य गुन्हे होतात, त्या सगळ्याच्या वर मात कसा करू शकतो त्याचं उत्तर आता आपल्याला या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून भेटणार आहे.
ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये आपण वेदर फोरकास्टिंग बघणार आहे, त्याच्यानंतर ॲग्री ॲडवायझरी सिस्टीम बघणार आहे. याच्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांना कळेल की कोणतं वेदर, कोणता पाऊस येणार आहे की जास्त ऊन पडणार आहे, अवकाळी पाऊस असेल किंवा दुसरं काही असेल, त्याची इन्फॉर्मेशन पहिल्यापासून मिळेल. त्याच्यानंतर मग त्यांचे जे क्रॉप आहे त्या क्रॉपमध्ये कोणतं न्यूट्रिएंट टाकलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये काय काय क्रॉप पॅटर्न करायला पाहिजे, त्याची मातीची कंडिशन कशी आहे, त्याची हेल्थ कशी आहे, त्याच्यामध्ये काही खत वगैरे टाकायची गरज आहे का, कोणत्या वेळी टाकायची गरज आहे, याची ॲक्युरेट माहिती आपण आपल्या शेतकऱ्यांना देणार आहेत.
आणि जो दुसरा पुढचा मुद्दा आहे तो पॉवर्ड कंटेक्च्युअल रेकमेंडेशन. शेतकऱ्यांना आपण हे त्यांच्या फोनवर रेकमेंडेशन देऊ की तुम्ही तुमची उत्पन्न वाढवण्यासाठी आणि तुमची जी लागवडची किंमत आहे ती घटवण्यासाठी काय करायला पाहिजे, कशा कशा प्रकारे केव्हा केव्हा काय करायला पाहिजे, हे सगळं रेकमेंडेशन आपल्या शेतकऱ्यांना देणार आहेत आपण. आणि ड्रिव्हन डेटा व्हिज्युअलायझेशन पण करणार आहे शेतकऱ्यांसाठी. येस.
आपला शेतकरी कधीही मागं नाही. आता त्याच्या मोबाईलवर मिळणार कृषी सल्ला, हवामानावर, जमिनीवर आणि बाजारभावावर आधारित, तोही त्याच्या भाषेत, मराठीत. शेतीत किडींमुळे नुकसान होण्याआधीच फोनवर मिळणारा इशारा, कोणतं कीटनाशक किती प्रमाणात वापरायचं आणि कोणतं पीक कधी पिकवायचं हे सगळं सांगणार आहे AI crop insight engine. त्यामुळे आता खतांचा अतिवापर टळणार, पाण्याचा अतिवापर थांबणार आणि खर्चही 15% कमी होणार. वापरकर्त्याला कोणतीही शंका असल्यास तो चॅटबॉटशी संवाद साधून ती स्पष्ट करू शकतो. हा एक AI agent आहे जो कृषीविषयक दस्तऐवजांवर आधारित ज्ञानावर चालतो आणि ह्या क्षेत्रापुरता मर्यादित आहे.
आमच्या शेतकरी मित्रांना मग आंबा, काजू, मत्स्यमारी जे काय त्या सगळ्या जणांना आपलं उत्पादन वाढवण्यासाठी आम्ही काय मदत करू शकतो, तर आता AIच्या माध्यमातून आम्ही एक शेतकरी मित्र त्यांच्यासाठी तिथे उभं करतोय, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांचं उत्पादन आणि आर्थिक सक्षम होण्याच्या दिशेने ते सगळे जाऊ शकतात.
पुढचा डिपार्टमेंट आपण जो घेतो आहे याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंट घेत आहे. मित्रांनो, आपण सर्वांनी बघितलेलं आहे की फॉरेस्ट रिलेटेड जे वन्य प्राणी असतात त्याचे इन्सिडेंट आपल्या जिल्ह्यामध्ये भरपूर होतात. जे नवकिशोर जी आहेत ते आपल्याला सांगतील की कशा कशा प्रकारे कोणते कोणते इन्सिडेंट आपल्या जिल्ह्यामध्ये होतात.
क्रॉप कंपन्सेशन आणि क्रॉपमध्ये आणि कॅटल किल आणि वेगवेगळे मालमत्ता असेल त्यामध्ये वाईल्ड लाईफ अटॅक होतात जास्त.
बरोबर आहे. जसं नवकिशोरजींनी सांगितलं की वाईल्ड लाईफ अटॅक होतो, आपल्या शेतकऱ्यांचे क्रॉप, आपले जे शेतकऱ्यांचे हे आहे शेत आहे ते सगळं तोडल्या जातात, त्यांच्याकडनं हमला झाल्यानंतर कधी कधी ह्युमन डेथ पण होतात, बरोबर आहे की नाही?
कधी कधी ह्युमन इंजुरी आणि डेथ केसेस पण होतात.
येस. या सगळ्यांना थांबवण्यासाठी आपले जे लाडके पालकमंत्री साहेब आहे यांच्या स्वप्नातनं आपण हे फॉरेस्टसाठी पण AI युक्त फॉरेस्ट अनालिसिस सुरू करत आहे. त्याच्यामध्ये वाईल्ड लाईफ इंट्रुजन प्रेडिक्शन आणि रिस्क असेसमेंट, की कोणते वन्य प्राणी कोणत्या टाइमला येतात, त्याच्यानंतर मग जर ते येत असेल तर लोकांना कशी काय इन्फॉर्मेशन द्यायची, हे जेव्हा आपल्या पालकमंत्री महोदयांनी दोडामार्गमध्ये मिटिंग घेतली, तिकडच्या नागरिकांची ही रिक्वेस्ट होती पालकमंत्री साहेबांना की अशा प्रकारे काहीतरी करा, तेव्हाच त्यांनी शब्द त्यांना दिला होता आणि तेच आपण आता इम्प्लिमेंट करत आहे.
दुसरा आहे AI powered contextual recommendation, की काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. तिसरा आहे ड्रिव्हन डेटा व्हिज्युअलायझेशन. त्याचा एक छोटासा व्हिडिओ आपण पुढे बघू.
सिंधुदुर्गच्या जंगलात आपल्यासोबत अनेक प्राणीही राहत आहेत, पण जेव्हा त्यांचा वावर मानवी वस्तीकडे होतो तेव्हा धोका वाढतो. म्हणून वन विभागाने एक नाविन्यपूर्ण प्रणाली विकसित केली आहे, जी मानव प्राणी संघर्ष होण्याची शक्यता आधीच ओळखते. पूर्वी जिथे हल्ले झाले त्या ठिकाणचा GPS data, स्थानिकांच्या तक्रारी, वन कर्मचाऱ्यांच्या टिप्पण्या हे सगळं AI मधून प्रोसेस होऊन संभाव्य धोका असलेली गावं हाय रिस्क म्हणून चिन्हित होतात. म्हणजे वन विभाग आधीच तिथे उपाययोजना करू शकतो. कुंपण, इशारे, जनजागृती आणि जास्त नजरदारी. ही सेवा स्थानिक भाषांमध्ये आहे, त्यामुळे गावकऱ्यांनी स्वतः माहिती समजून घेण्यास सोपं जाईल.
आता बघा, आपण वन खात्यामध्ये आपण किती चांगला बदल आणतोय. फक्त हत्ती नाही, तुम्हाला वाटेल हा फक्त हत्तीबद्दल हे लोक बोल, हत्ती नाही, मग माकडं असतील, गौरेडे असतील, बिबटे असतील, मगर जे काय ज्या काय प्राणी आहेत त्या सगळ्यांना प्राण्यांना अनालाइज करण्यासाठी, त्यांचा पॅटर्न समजून घेण्यासाठी, जिथे आज आमच्याकडे फॉरेस्ट खात्याकडे, वन खात्याकडे कर्मचारी नाहीत, काही साधन समृद्धी नाहीत, तो पण डायलॉग त्यांच्याकडून, म्हणजे तो डायलॉग ठरलेला आहे की नाही साहेब हमारे पास का टीम नहीं है इसलिए हम काम नहीं कर सकते. आता त्याचा पर्याय AI. AIच्या माध्यमातून माहिती संकलन केली जाईल, माहिती दिली जाईल, पॅटर्न समजलं जाईल, तो प्राणी एवढ्या महिन्यामध्ये कुठल्या परिस्थितीत आला, कधी कुठल्या वेळेत आला, तो ती वेळ अगर परत येणाऱ्या कालावधीमध्ये येत असेल तर अगोदरच लोकांना त्याच्याबद्दल अंदाज दिला जाईल, लोकांना विश्वासात घेतला जाईल, कर्मचारी तयार राहतील आणि त्या दृष्टिकोनातून कॉन्फ्लिक्ट ज्याला आपण म्हणतो ते कॉन्फ्लिक्ट कमी करण्यासाठी हा AIचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे.